शिवनिष्ठा अर्बन या संस्थेचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या उद्घाटन सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री अतुल बेनके यांच्या हस्ते पार पडला. यावेळी किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांनी या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला तसेच संस्थेला शुभेच्छा दिल्या. ते बोलताना म्हटले की या संस्थेला वेळोवेळी कुठलीही मदत माझ्याकडून मिळेल, तसेच शिवनिष्ठा या नावाला न्याय द्याल अशी अपेक्षा ठेवतो. कार्यक्रमाला युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेश कवडे, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, प्रदीप थोरवे, कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष अनिल तांबे, पंचायत समिती सदस्य विशाल तांबे, वैभव तांबे, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पी आय मुजावर व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या उपस्थितांचे शिवनिष्ठा अर्बन निधी या संस्थेच्या संचालक मंडळाने व कर्मचारी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. news marathi साठी जुन्नर शहर प्रतिनिधी रवी गजे.
सार्वजनिक असलेल्या सहकार व्यवस्थेच्या निमित्ताने आजच्या या मल्टीस्टेटच्या संस्थेचा आजचा हा उद्घाटनाचा दिवस या ठिकाणी पाडव्याच्या निमित्ताने संपन्न होतो आहे. ज्याचे चेअरमन आहे ते राहुल नामदेव घोलप, व्हाईस चेअरमन आहे ते सुनील वाघमारे, मॅनेजिंग डायरेक्टर दयानंद आवटी, पवन येंदे, राजेश वायकर, अमित वायकर, महेश नलावडे. या मुलांनी एकत्र येऊन एक सार्वजनिक आणि समाजाच्या अर्थव्यवस्थेचा विचार डोळ्यासमोर ठेवून एक नवीन असलेल्या कामकाजाला सुरुवात केलेली आहे. तालुक्याचा आमदार म्हणून मला या ठिकाणी त्यांनी पाचारण केलं आणि आजच्या या शिवनिष्ठा अर्बन निधीच्या कार्यक्रमाला थोडासा उशिरा का होईना, परंतु या भेटीसाठी मी आलो आहे. ऑफिस थोडंसं दुसऱ्या माळ्यावर आहे, परंतु मुलांनी जर ठरवलं आणि लोकांच्या बरोबर जर त्यांनी अर्थकारणाचं जर ते रोप रुजवायचा जर प्रयत्न केला तर मला असं वाटतं कुठलीही अर्थसंस्था ही जनकल्याण व्यवस्थेसाठी उभी राहील. खरं तर या क्षेत्रामध्ये माझं फार मोठं नाव आहे. राज्यामध्ये ज्या संस्थेचं मी काम करतो तिच्या जवळजवळ छत्तीस शाखा आहेत. कुलस्वामी कोऑपरेटिव्ह नावाने जवळजवळ दीड लाख सभासद त्या संस्थेचे आमचे आणि जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचे डिपॉझिट माझ्याकडे आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये आमच्या तीन पिढ्यांचा अनुभव अतिशय पक्का आहे. आणि हे होत असताना खरं तर मुलांची जबाबदारी अधिकची वाढलेली आहे. पण या गोष्टीचा आनंद आहे की कमी वयामध्ये यांनी सार्वजनिक जीवनाच्या प्लॅटफॉर्मवर येण्याचा निश्चित केलेला आहे. कुठलाही काम अवघड नाही, संघर्ष केला आणि जर अभ्यासपूर्वक जर वाटचाल केली तर मला असं वाटतं की शिवनिष् शिवनिष्ठा या नावाला एक चांगल्या पद्धतीचा न्याय आणि चांगल्या पद्धतीचा व्यवहाराची क्षमता असलेला या समाजाच्या कल्याणकारी व्यवस्थेचा अर्थार्थी सगळं काम त्यांच्या हातून या संकल्पाच्या दृष्टीने साकारलं जाईल. आज पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या मुहूर्तावर या न्यू शिवनिष्ठा ग्रुपला मनापासूनच्या शुभेच्छा. तालुक्याचा आमदार आपला माणूस, किल्ले शिवनेरी, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने या ग्रुपला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यकाळासाठी जे काय मदत लागेल, ज्या काय गोष्टीच्या त्यांना अडचणी, सल्ला, वेळोवेळी मार्गदर्शन लागेल, त्याच्यासाठी निश्चितपणे त्यांना मार्गदर्शन म्हणून मी सदैव त्यांच्या पाठीमागे उभं राहील एवढं सांगतोय.
नमस्कार, जय शिवराय. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत त्यांच्याच नावाने आज आम्ही ओतूर या गावामध्ये शिवनिष्ठा अर्बन निधी लिमिटेड या शाखेचे ओपनिंग केले असता जवळपासच्या तसेच ओतूर पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. आमच्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे गरजूंपर्यंत व्यवस्थितप्रमाणे या सरकारच्या योजना पोहोचवणे, त्याचप्रमाणे गरजूंना माफक दरात कर्ज उपलब्ध करून देणे, त्याचप्रमाणे दैनंदिन व मुदत ठेवींवरती आकर्षक व्याजदर देणे. छत्रपतींच्या नावाला आम्ही नक्कीच न्याय देणार व शिवनिष्ठा ना या नावाने जे छोटंसं रोपटं आम्ही लावले याचा वटवृक्ष गगनाला आम्ही नक्कीच भिडवणार. धन्यवाद.
आपल्या सभोवतालच्या प्रत्येक घटनेशी अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा news marathi व प्रेस करा बेल आयकॉनवर आणि रहा प्रत्येक घटनेशी अपडेट.